गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी आलो होतो व्हिडिओ अपलोड करायला, पण त्यात व्हिडिओ अपलोड करायला 8:30 वाजले आणि मला काम आहे आज जनावरांकडं जायचं आहे. तर मी आता चाललो आहे जनावरांकडे. इथून तिकडं डोंगरावरती जायचं आहे आणि मी सकाळी लवकरच आलो होतो, कारण बिना आंघोळीचंच यावं लागतं मित्रांनो. आंघोळ पण केली नाही तर आता 10 नंतर आंघोळ करावं लागेल, त्यानंतर तुम्हाला काय तो ब्लॉग पाहायला मिळेल. आणि आत्ता मी चाललो आहे जनावरांकडे, तर तुम्हाला तिकडच्या काही व्हिडिओज तुम्हाला दाखवेल. तर चला तुम्हाला दाखवतो जाता जाता थोडे काही व्हिडिओ आणि त्यानंतर घरी गेल्यानंतर मी ब्लॉग काढेल. आणि एक सांगायचं राहिलं मित्रांनो, की मी व्हिडिओ अपलोड करता करता माझा मोबाईल डायरेक्ट 50% उतरला आहे आणि आता 50-40च राहिला आहे, तर ब्लॉग पण जास्त निघणार नाही. त्यामुळे पुढं व्हिडिओज काढेल की नाही काय माहीत, लय लवकर डिस्चार्ज होतो, त्यामुळं बघू पुढं काय होतं आहे. आता 9ला व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, तर थोडे तरी चार्ज ठेवावे लागेल, नाहीतर आजचा ब्लॉग पण लेट होईल यायला. गाईज मी आत्ताच उठलो, जस्ट 4:27 झाले आहेत. मला आज खूप झोप लागली होती आणि त्यात मी माझा रुमाल आणायचा विसरलो आणि त्यात टॉवेल लावून काढतोय. तुम्ही म्हणत असाल तर टॉवेल लावून का बरं काढत असेल, तर मी फेस रिव्हील करणार आहे लवकरच, पण अजून नाही, 1-2 महिन्यानंतर करणार आहे, जेव्हा थोडेफार सबस्क्राईब होतील तेव्हा.
म्हणून तर सध्या मी न्यू घरात आहे, पण ते अजून कंप्लीट नाही झालं, पण मग थोडं झालं आहे. तर माझ्याकडे रुमाल नाही, त्यामुळं मी आता इथलं दाखवतो मी इथे काय करतो ते तुम्हाला. काय इथे माझी झोपण्याची जागा, कारण नेट बघण्याचे जे काय मी बघतो ते इथेच बघतो मोबाईलवरती. ते जिमचं साहित्य आहे. आणि इकडं हे भूस आहे, म्हणजे जे सोयाबीनचा चारा ते निघतो तो आहे. बाकी इकडं ग्रेट आहेत आणि टांगायला केलेलं होतं, पण ते मी आता तिकडं जातो त्यामुळे त्याचा यूज होत नाही. मित्रांनो, तर काल मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड नाही केले, कारण मी काल रात्री कामाला गेलो होतो अकोल्याला, तर तिकडून येता येता मला 10 वाजले होते, त्यामुळं मी अपलोड केली नाही. आले आले मी लगेच झोपून गेलो मित्रांनो. आणि आत्ता सध्या हे जे होतं आहे ते माझा डिस्प्ले उचकतो आहे, त्यामुळं असं होतं आहे. त्यामुळं आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.